हाय हॅलो नमस्ते, मी स्वाती, swatisandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. चला आज आपण भन्नाट चवीची रेसिपी पाहणार आहोत. तर वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 3 कांदे घेतलेले आहेत आणि 2 टोमॅटो घेतलेले आहेत. आपल्याला या रेसिपीसाठी टोमॅटो लाल रंगाचे घ्यायचे आहेत. इथे माझ्याकडे टोमॅटो लाल रंगाचे नव्हते म्हणून इथे मी थोडेसे कच्चे टोमॅटो वापरलेले आहेत. पण लाल टोमॅटो वापरले की आपल्या भाजीला रंग देखील खूप सुंदर येणार आहे. तर आपल्याला कांदे सोलून घ्यायचे आहेत. कांदे आपल्याला कट नाही करायचे, अख्खे कांदे ठेवायचे आहेत. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तर आपल्याला इथे मी तिन्हीसुद्धा कांदे सोलून घेतलेले आहेत. कांदे सोलले की एका साईडला इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आहे. मी 1.5 ग्लास पाणी घातलं होतं, तर आपल्याला पाणी उकळून घ्यायचं आहे. पाणी उकळल्यानंतर आपल्याला कढईमध्ये 2 टोमॅटो आणि 3 कांदे घालायचे आहेत आणि 5 मिनटं आपल्याला ही उकडून घ्यायचे आहेत. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी एक एक सबस्क्राईब तुमचं खूप लाख मोलाचं आहे. तर इथे पाहू शकता 5 मिनटं झाल्यानंतर कांदे आणि टोमॅटो अगदी छान व्यवस्थित उकडलेले आहे. तर आपण एका प्लेटमध्ये इथे कांदे आणि टोमॅटो काढून घेऊया. कांदे आणि टोमॅटो काढल्यानंतर आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता कांदे आणि टोमॅटो थंड झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला टोमॅटोवरची साल काढून घ्यायची आहे. तर इथे मी दोन्हीसुद्धा टोमॅटोंची साल काढून घेते. साल काढल्यानंतर आपल्याला कांदा आणि टोमॅटो कट करून घ्यायचे आहेत. मोठ्या मोठ्या फोडींमध्ये कट केले तरी चालणार आहेत. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी टोमॅटो आणि कांदा कट करून घेतलेला आहे. तर टोमॅटो आणि कांदा कट झाल्यानंतर एका साईडला ठेवूया. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 9 ते 10 काजू घालायचे आहेत. काजू घातल्यानंतर आपल्याला 5 ते 6 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. अर्धा इंच आपल्याला आलं घालायचं आहे. आलं घातल्यानंतर कांदा आणि टोमॅटो आपण कट करून घेतलं होतं ते घालायचं आहे आणि मिक्सरला आपल्याला याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तोपर्यंत अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे पाहू शकता तुम्ही वाटण आपलं तयार झालेलं आहे. वाटण तयार झालं की इथे मी पनीर घेतलेलं, इथे मी 250 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला पनीर कट करून घ्यायचं आहे. तुम्ही म्हणतील अरे वा, ही तर पनीरची भाजी आम्हीसुद्धा करतो, पण प्रत्येकाची पद्धत ही करण्याची वेगळी असते. तुम्ही जर या पद्धतीने पनीरची भाजी केली तर हॉटेलमध्ये भाजी नक्कीच विसरून जाल.
तर इथे पाहू शकता तुम्ही आपलं पनीर कट करून झालेलं आहे. आपल्याला पनीरचे तुकडे मोठ्या पीसमध्येच इथे मी कट करून घेतलेले आहे. पनीर कट झालं की आपल्याला एक बाऊल घ्यायचा आहे. बाऊलमध्ये आपल्याला सगळं कट केलेलं पनीर घालायचं आहे. एकदम वेगळ्या पद्धतीचे आहे. तुम्ही जर या पद्धतीने केली तर नेहमी याच पद्धतीने बनवाल, एवढी भन्नाट चवीची पनीरची भाजी होते. तर एका बाऊलमध्ये सगळं पनीर घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 2 चमचे किचन किंग मसाला घालायचा आहे. किचन किंग मसाला घातल्यानंतर त्यानंतर आपल्याला इथे 1 चमचा बेडगी मिरची पावडर घालायची आहे. 1 चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. 1 चमचा आपल्याला धना पावडर घालायची आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. धना पावडर घातल्यानंतर भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इथे मी चवीनुसार मीठ घालते. मीठ घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. तर इथे मी कच्चंच तेल वापरलेलं आहे, तर आपल्याला 3 चमचे तेल घालायचं आहे. तुम्ही तेलाच्या ऐवजी इथे दह्याचा वापर केलेला तरी चालणार आहे. तर दही तुम्ही इथे 2 चमचे वापरू शकता. तेल घातलं की अगदी आपल्याला व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर चमच्यानी नाही जमलं तर इथे मी तुम्हाला एक आयडिया सांगते. त्यावरती आपल्याला उलटी प्लेट ठेवायची आणि छान व्यवस्थित अगदी मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. तर एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं. ह्या भाजीसाठी तेल थोडंसं आपल्याला जास्तच वापरायचं आहे. तेल वापरलं की अगदी भाजी चटपटीत होते. तर तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला जे मिक्सरला आपण वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण घालायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही मी वाटण अगदी तेल सुटेपर्यंत परतवून घेतलेलं आहे. वाटण परतलं की जे पनीर आपण मॅरिनेट करून ठेवलं होतं ते आपल्याला घालायचं आहे आणि व्यवस्थित परत छान अगदी मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर या पद्धतीने भाजी केली ना, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजणच आवडीने खातील आणि नेहमी तुम्ही याच पद्धतीने बनवाल. तर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे पाहू शकता तुम्ही मी छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. भाजीला रंग देखील खूप सुंदर आलेला आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर घट्ट ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही पाणी कमी घालू शकता.
पाणी घातलं की आपल्याला परत व्यवस्थित मिक्स करायचं. इथे मला थोडीशी ग्रेव्ही घट्ट वाटते, त्यामुळे मी परत इथे पाणी ॲड केलेलं आहे. पण आपल्याला भाजीला इथे गरम पाणीच वापरायचं आहे. गरम पाण्याने भाजीची चव वाढते. पाणी घातलं की परत आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण पनीर मॅरिनेट करताना सुद्धा मिठाचा वापर केलेला आहे, त्यामुळे इथे बेतानेच मीठ घालायचं आहे. मीठ घातलं की परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला भाजीला छान अशी उकळी घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता भाजीला रंग देखील खूप सुंदर आलेला आहे. भाजी उकळल्यानंतर अगदी घरभर वास सुटला होता आहे भाजीचा. तुम्ही जर या पद्धतीने केली ना हो, नेहमी याच पद्धतीने बनवाल ह्याची 100% गॅरंटी मी देते. भाजी उकळल्यानंतर आपल्याला भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि परत छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हालाही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला माझा व्हिडिओ खूपच आवडला असेल तर शेअर करायला सुद्धा विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. Bye.